आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. मोहोळ विधानसभा मतदारसंघातील असलेल्या उत्तर सोलापूर तालुक्यातील नरोटेवाडी या गावात शिरापूर उपसा सिंचनाबाबत शिवसेना पक्षाच्या वतीनं भव्य शेतकरी मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यामध्ये शिरापूर उपसा सिंचनाची अर्धवट कामे पूर्ण करून घेण्यासाठी आपण मोठा प्रयत्न करू असं आश्वासन देत उद्योजक राजाभाऊ खरे यांनी त्या भागातील शेतकऱ्यांना भक्कम शब्द दिलाय. यामुळे नरोटेवाडीसह सहा गावच्या शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे.
निवडणूक प्रतिनिधी असतील, पोलीस डिपार्टमेंट असेल, हे ट्रॅक्टरमध्ये मनगोलीला गेलं आणि या जिल्ह्याचा कलेक्टर बैलगाडीने त्या मनगोलीला गेला, तरी सुद्धा गावच्या लोकांनी मतदान केलं नाही. पुन्हा एकदा त्या गावाने बहिष्कार केला. आणि मग आज दोन हजार चोवीस उजाडलं, तुम्ही दोन हजार चौदाला बहिष्कार टाकताय, तुम्ही दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला बहिष्कार टाकताय आणि मग तुमची मगरुरी जिरवतो. म्हणून उमेश दादा पुन्हा त्यांना रस्ता दिला नाही. आज दोन हजार चोवीस ही तिसरी निवडणूक आली आणि मग नरखेडच्या त्या बस स्टॉपवरती ज्यावेळी ते पंचवीस तीस शेतकरी मला भेटले तर थोडा पाऊस चालू होता, पावसाळ्याचे दिवस होते आणि अनगरपासून पाच किलोमीटर असणारं गाव, नरखेडपासून तीन किलोमीटर असणारं गाव. आणि मग मी माझ्या तिथल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं की पाऊस संपल्यानंतर मला फोन करा. सुदैवाने आठ पंधरा दिवसांनी पाऊस संपला आणि उमेश दादा पहिल्यांदा मी काम केलं असं तर जेसीबी लावला, चार पाच ट्रॅक्टर लावले आणि तो तीन किलोमीटरचा रस्ता दहा ते पंधरा दिवसामध्ये पूर्ण करून दीड ते दोन फुटांनी रस्ता भरला, पाण्याचा टँकर फिरवला, रोलर फिरवला आणि त्या रस्त्यावरून ज्यावेळी शाळकरी मुलं चालली आहे, माझ्या आया बहिणी चालल्या, त्या गावातला शेतकरी चालला, तर त्या गावाने त्या रस्त्याच्या उद्घाटनाला मला बोलवलं आणि मी त्या उद्घाटनाला गेलो त्यावेळेला पुरं गाव हजार बाराशे वस्तीत असणारं गाव ते आज पाकिस्तानमध्ये का बांगलादेशमध्ये अशी त्यांची अवस्था झाली होती. पण ह्या रस्त्याने ते तालुक्याशी जोडलं गेलं. सांगण्याचा उद्देश एकच आहे की एवढी तानाशाही, एवढी दादागिरी, आणि मग ही दादागिरी खपून आपण किती दिवस घेणार आहात? आज दोन किलोमीटरचा बोगदा खोदला तर बारा गावाला पाणी जातंय, परंतु जाणीवपूर्वक तो बोगदा बोगदा खोदायचा नाही. मी आता आमच्या त्या कार्यकारी अभियंत्याला फोन केला पाणी स्थळावरून आणि त्यांना विचारलं की आपला शिरापूर उपसा सिंचन योजनाचा जो कॅनल गेलेला आहे त्या कॅनल पासून हे नरोटेवाडी गाव दोन किलोमीटरवर आहे. शेतकऱ्यांनी स्वखर्चाने हा कॅनल खोदलेला आहे आणि आता जर आपण एक चार पाच फूट खोल जर खोदला तर इथल्या तलावामध्ये पाणी येईल आणि मग पंधरा दिवस ज्यावेळेला हे पाणी वर जातं वडाळ्याला, त्यावेळेला ते पाणी आम्हाला घेतलं तर आमचा तलाव भरेल आणि तलाव भरल्यानंतर ओव्हरफुल झालं तर ते पाणी खाली आठ ते दहा गावाला जाईल. त्या कार्यकारी अभियंत्यांनी मला सांगितलं की साहेब चढ आहे आणि चढ असल्यामुळे आपल्याला कॅनल खोदता येणार नाही. मी त्यांना सांगितलं की आम्ही नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग बनवला, याचे भाऊ मी एम डी माझे भाऊजी, आणि तो जवळजवळ एकोणीस किलोमीटरचा बोगदा, मग तो इगतपुरीपासून ती कसारापर्यंत हा एकोणीस किलो किलोमीटरचा आशिया खंडातला सगळ्यात मोठा बोगदा. उमेश दादा आपण खोदला, शिंदे साहेब त्या खात्याचे मंत्री आणि माझे भाऊजी त्या खात्याचे एम डी. मग मला ती बोगदा बघण्याची योग योगायोग त्यांच्याबरोबर मी जायचो. ही आधुनिक पद्धतीची यंत्रसामुग्री आणि बडे पहाड मोठा डोंगर खोदून तो बोगदा एकोणीस किलोमीटरचा करून नागपूरवरनं मुंबई पूर्वी आपल्याला अठरा तास लागायचे, आता आपण सात किंवा सात तासामध्ये नागपूरला जातो. म्हणजे काम करणारा माणूस, काम करण्याची धमक असणारा माणूस या राज्याचा मुख्यमंत्री झाला. आणि मग त्या माणसाने अठरा तासात नागपुरात जात होतं अंतर कमी करून आज सहा तासावर आणलं. मी त्या अधिकाऱ्याला माहिती बोललो की माझ्या घरातच संधी अधिकारी आहे, आम्ही तर बोगदे खोदलेत म्हणलं, हा तर किलो तीन किलोमीटर दोन किलोमीटरचा प्रश्न आहे म्हणलं. आणि मग मी त्यांना उदाहरण दिलं की सीना माढा प्रकल्प ज्या वेळेला झाला पंच्याण्णवला शहाण्णवला, त्यावेळी दहा ते बारा किलोमीटरचा बोगदा जमिनीतून खोदला गेला आणि माढा तालुक्याला उजनीचं पाणी आणलं, म्हणून आज माढा तालुका हिरवागार झाला. मग हा दोन किलोमीटरचा विषय आहे. उद्याच मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना भेटून मी आपल्या नरोटेवाडी गावची व्यथा त्या पत्रावर मांडून त्यांचे आदेश घेतो. या राज्याचे अतिरिक्त मुख्य सचिव दीपक कपूर यांना सूचना करून ताबडतोब दोन दिवसात ते पत्र आपल्याकडे येईल आणि ते पत्र आल्यानंतर ना मेन कॅनल पासून आपल्या नरोटे वाडीपर्यंत जे अंतर आहे तो दीड किलोमीटर दोन किलोमीटरचा कॅनल किती खोल असला तरी सुद्धा त्याचं अंदाजपत्रक बनवा, त्याला ताबडतोब मी प्रशासकीय मान्यता घेतो. आचारसंहितेपूर्वी त्याची निविदा काढली जाईल. आणि मी अधिक जास्त काय बोलणार नाही, कारण मी पंढरपूरच्या पांडुरंगाच्या पावन नगरीमध्ये जन्माला आलेला एक मुलगा आहे, वारकरी आहे. आणि आज ती विठ्ठलाची मूर्ती हा बाळूमामाच्या बाजूला आहे. बाळूमामा सुद्धा विठ्ठलाचाच अवतार म्हणून पाहिला जातो. त्यामुळे देवाच्या दारामध्ये लबाड बोलणं आम्हाला जमत नाही. आता आज तुमच्या तालुक्याची परिस्थिती फार विचित्र आहे. बाप एका पक्षामध्ये तर पोरग एका पक्षामध्ये, आणि संध्याकाळी घरी गेल्यावर सुनबाई जेवण बनवते तर दोघंही खाते. पाणी तिकडे चालले. तुम्ही जरा समजून घ्या. आज मोहोळ मतदारसंघामध्ये आपली चोवीस गावं आहेत, पंढरपूरची सतरा गावं आहेत आणि मोहोळ तालुक्यातली नव्वद गावं आहेत आणि मोहोळ शहर आहे. कुणाची मक्तेदारी नाहीये. तुम्ही सगळ्यांनी जर एक मुख्य निर्णय घेतला की आपण काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे जायचं, तर निश्चितपणाने या तालुक्याचं चित्र आपण बदलू शकतो. आणि याची सुरुवात आम्ही पंढरपुरातून केली. आज पंढरपूर असेल, पण मोहोळचा दक्षिण भाग असेल, बेगमपूरपासून ते इंटी अरवाडीपर्यंत आणि सावळेश्वर पासून ते पेनूर पाटकुलपर्यंत साठ सत्तर ऐंशी गावातली परिस्थिती इतकी विदारक आहे उमा उमेश दादा की रस्त्यामध्ये खड्डा आहे का खड्ड्यामध्ये रस्ता आहे हे कळत नाही. आणि मग का रस्ते दिले जात नाही? तर या भागातले लोक शिवसेनेला मतदान करतात, कारण आपली नेहमी काटावरची लढत तिथं झाली. मग भाईजीच्या माध्यमातून झाली, एकोणीसला झाली, नऊला झाली. ज्यावेळी भाजपा स्वतंत्र लढला, आपण स्वतंत्र लढलो चौदाला, आता देश त्यांच्या बरोबर होता, त्यावेळी त्यांचे एकशे वीस आले. आपला एकच नेता सगळ्या शिवसैनिकाला घेऊन लढले, तेवढे आपले पासष्ट आले. आणि त्याच मोहोळमध्ये मनोजभाई त्यावेळेला उमेदवार होते. आपल्या त्यांच्या मतामध्ये फक्त पाच सहा हजाराचा फरक होता आणि विजय उमेदवारामध्ये आणि दोन नंबरमध्ये सहा सात हजाराचा फरक होता, आठ हजाराचा फरक होता. म्हणजे ही निवडणूक आपण आठ ते दहा हजार मताने हरलेलो आहे. त्यामुळे माझी विनंती आहे आपल्याला, हे पाणी बाळूमामाच्या साक्षीला ठेवून, विठ्ठलाच्या साक्षीला ठेवून आज तुम्ही जाहीर करतो, कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडून खास बाब म्हणून या कॅनलला मंजुरी घेतली जाईल. ज्यांच्या शेतामधून हा कॅनल आला त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई दिली जाईल आणि लवकरात लवकर ते पाणी आपल्या गावाला आणून नरोटेवाडीला आणि आपला तो कॅनल आपला तलाव भरल्यानंतर पाणी खाली सोडून ते आठ ते दहा गावाला, खालच्या गावालाही पाणी दिलं जाईल. एवढं अभिवाचन या सभेच्या निमित्तानं, या शेतकरी मेळाव्याच्या निमित्ताने मी देतो. आणि एक तुमच्या सर्वांचा आशीर्वाद मला माझ्या पाठीशी राहावा. बाळू मामाचा आहे, विठ्ठलाचा आहे, परंतु तुमचा आशीर्वाद राहावा आणि काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागं आपण राहावं आणि काम चुकार माणसाला आठवड्याचा बाजार दाखवा, अशा पद्धतीची विनंती मी आज या शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं करतो. आपण मला इथं बोलवलं, माझा सन्मान केला, माझ्यातनं आरती केली. मी नरोटेवासियांचं या गावाचं कधी ऋण विसरणार नाही, एवढं बोलतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.